नाही, मला वाटतं 5 तारखेच्या सुमारास शपथविधी होऊन सरकार स्थापन होईल.
राज्यामध्ये 22 ठिकाणी फेरमतमोजणीची मागणी उमेदवारांनी केली, कसं?
नाही, हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि नियमाप्रमाणे त्याच्यावरती निवडणूक आयोग कारवाई करेल.
ज्या पद्धतीने विरोधक जे आहे ते EVM वरती आता शंका उपस्थित करते, EVMचा मुद्दा पुढे केला, किती रास्त वाटतो हा मुद्दा?
नाही, आता रडीचा खेळ हा सातत्याने विरोधकांकडनं होतच आहे. लोकसभेला ह्याच EVM प्रोसेसमधनं निवडणुका घेतलेल्या त्यावेळेला ह्याच विरोधकांनी इलेक्शन कमिशनचं कौतुक केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला कुठचीही संस्था ह्यांच्या इच्छेविरुद्ध किंवा जेव्हा जेव्हा ह्यांच्या इच्छेविरुद्ध एखादी घटना घडते त्यावेळेला संबंधित संस्थेला दोषी ठरवणं हे ह्यांचं नेहमीचंच हा प्रकार राहिलेला आहे. आपण बघितलं असेल सर्वोच्च न्यायालयावरती पण ह्या लोकांनी टीका केल्या, स्पीकर अध्यक्षांवरती पण टीका केल्या, इलेक्शन कमिशनवरती पण टीका केल्या. त्यामुळे कुठच्याही संविधानिक संस्थेवरती ह्यांचा विश्वास नाही आहे. यातून संविधानाबद्दल यांच्या मनात किती आदर आहे हे दिसून येतं. सरकार स्थापन होत नाही असं कोण म्हणतंय? आता शरद पवार साहेबांना आता मी काय सांगायची गरज नाही. 2004मध्ये किती दिवस लागले सरकार स्थापन व्हायला क्लिअर मेजॉरिटी प्राप्त झाल्यानंतरही, आणि अशी कितीतरी उदाहरणं आहेत. परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे की हे सरकार स्थापन होत असताना सगळ्यांना जे समविचारी पक्ष आमच्यासोबत आहेत या सगळ्यांना विश्वासात घेऊन या सगळ्यांबरोबर चर्चा करून एक स्थिर आणि मजबूत सरकार स्थापन करणं हे आमचं ध्येय आहे. आणि मला वाटतं 2, 5, 6 दिवसांनी एवढा काय मोठा फरक पडत नाही आणि मला वाटतं 5-6 दिवस जरी गेले तरीही एक चांगलं शाश्वत आणि मजबूत सरकार या राज्याला देणं हे क्रमप्राप्त असल्यामुळे योग्य वेळेला सरकार स्थापन होईल. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे संविधानिक संस्थांवर यांचा विश्वास नाही आणि संविधानिकरित्या जे काम होतं त्यावरही यांचा विश्वास नाही. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना विचारा की सुप्रिया सुळे पण राजीनामा देणार आहेत का? बारामतीत निवडून जेव्हा आले लोकसभेला तेव्हा का नाही त्यांचं इथलं मी राजीनामा देते आणि मला तुम्ही बॅलेटवरती मतदान घ्या, बॅलेट पेपरवर. त्यामुळे हे सगळा रडीचा डाव आहे आणि राज्यातली जनता ही सुज्ञ आहे, त्यामुळे अशा सगळ्या रडीच्या डावाला काय ते विश्वास ठेवणार नाही. खरं तर आता उबाठा या पक्षाला विचार करायला पाहिजे, त्यांच्या आस्तींमधला साप कोण आहे ते. त्यामुळे सर्वात जास्त विष या पक्षात कोणी पेरलं असेल तर ते कोण आहे हे उबाठामधल्या जुन्या जाणत्या सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे.
मेहरबानी म्हणून 2.5 वर्ष एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केला असं देखील म्हणतात.
आता द्राक्ष आंबट लागण्याची गोष्ट आहे ही. स्वतःला बनता आलं नाही, जनतेने आपल्याला नाकारलं आहे, त्यामुळे कारणाशिवाय दुसऱ्यांवरती आरोप आणि दोष काढायचे हा प्रकार Sanjay Raut जुना प्रकार आहे.